हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग आणि आजच्या व्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मंडे आहे आणि सगळेजण शाळेत गेलेले आहेत. तर सगळी कामं वगैरे आवरून माझं चालू झालेलं आहे रोजचं काम म्हणजे रील्स बनवायचं आणि व्हिडिओ शूट करायचं सगळे शाळेत गेल्याच्या नंतर. मग आता शिवांश जाऊन आलेला आहे, पण त्याची अशी डिमांड आहे की मला आत्ताच्या आत्ता काहीतरी गोड खायचं आहे, मम्मा काहीतरी गोड बनव. म्हणून झटपट गोड होणारी अशी एकच रेसिपी म्हणजे बेसन लाडू. त्याला बेसन लाडू खूप आवडतात आणि बनवायला पण सोपं जातं, तेवढं काय फारसं अवघड नाही. पण आता उन्हाळा येतोय आणि उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाला असं की काहीतरी गोड खायची इच्छा होती, म्हणजे पावसाळ्यात आणि थंडीमध्ये नाही पण उन्हाळ्यात गोड खावंसं वाटतं सगळ्यांना. म्हणून मग पटकन असे बेसन लाडू बनवते. आणि असंही बेसन लाडूची रेसिपी मला आवडते कारण झटपट होते. कधी कुणी अचानक पाहुणे येणार असतात, कोणी येतं तरी असं होतं की आता जेवणात गोड काय बनवू, काहीतरी स्वीट असायला हवं आणि वेगळं पण पाहिजे. साधं जरी पोळी भाजीचं जेवण बनवलं तरी एक पदार्थ गोड तर असायलाच हवा. म्हणून मग मी पटकन बेसन लाडू करून टाकते नेहमी. तर आताही बेसन लाडू करते. चला मग माझी पद्धत तुम्हाला सांगते, बघा आणि आवडल्यास नक्की सांगा. हा शिवांश स्कूलमधून आलाय आणि आल्याबरोबर काहीतरी उचकापचकी करायचं चालू असतं त्याचं.
काम है. ये 4-5
काय काय पाहिजे, काय करतोय तू?
रस खाओ.
हा
उधर पर
उजेड करू? सगळी दारं खिडक्या सगळं बंद आहे, कुठून उजेड आणू तुला?
पूरा क्यों? पूरी वेस्ट हो जाएगी फिर.
काय करतोय? हाँ,
पतली खिल्ली चाहिए.
किस लिए एक पतली खिल्ली चाहिए?
क्या काम है?
क्या काम है?
क्योंकि हम बना रहे टेंट, Tent house.
क्या बना रहे? कहाँ पे?
हम घर पे
तो तू अभी खिल्ली लेके जाएगा और बेसन लाडू बनाओ कि नहीं बनाओ फिर?
बना दे, बहुत सारा बनाना.
खाएगा? पक्का खाएगा? ठीक है. क्या सिखाया आज मैडम ने स्कूल में?
आज मैडम ने सिखाया हमको वो वाला
क्या वाला?
वीडियो भेजी है ना मैम ने हमको नहीं my self सिखाया और फिर संडे मंडे, हाँ संडे मंडे और जनवरी फरवरी, हाँ जनवरी फरवरी.
तुमको ना? हाँ, My self आ गया? लिखा?
10 बार लिखवाया ना, 2 बार लिखवाया ना.
तुझे आ गया शिवांश? अभी फिर से प्रैक्टिस करेंगे. हाँ
और मैम ने देख रही थी इसका, मैंने लिखा.
ठीक है, फिर से प्रैक्टिस करेंगे आज दोपहर को. और तू जल्दी से जाके आना, दीदी आने से पहले आना. विवेक के घर जा रहा है? हाँ हाँ चल, तब तक मैं लड्डू बना के रेडी रखती हूँ.
अभी ये पतली
हाँ ले ले जो चाहिए, रख दे ठीक से जगह पे, इधर उधर मत रखना.
लड़कों पूरा बाहर निकाल लेते हैं.
हाँ
अरे पहले ढूंढने तो दो.
तिथला मधला बल्ब गेलेला आहे शिवांश, तर कुठला उजेड करू? मी दार बंद करून खाली जाते आता. तर वरच्या सगळ्या खिडक्या आणि दरवाजा बंदच ठेवते, कारण क्लिनिंगला खूप लोड होतो मग खाली पण वर पण. वरती पण रोजच्या रोज होत नाही आणि एरिया पण मोठा असल्यामुळं मग जास्त वेळ जातो त्यामध्ये. शक्यतो बंद ठेवलेलंच बरं पडतं, कारण यूजही होत नाही ना तेवढं. मग फक्त दीदी रात्री झोपायला येतात आणि या रूममध्ये क्लासेस असतात, म्हणून ही रूम रिकामीच आहे. पिलू चल उठ लवकर, आवर.
हा, तुझ्या
चला. हा, मी जाते, तू पटकन सगळं सामान आहे ना ठेव नीट, काय सगळं स्टोरूम मध्ये ठेव, लाईट बंद कर आणि ये खाली, मी बनवते तुला लाडू. हा
हा.
चला मग आता बेसन लाडू बनवायला लागूया फटाफट. तर आता गॅस चालू केलाय आणि तूप टाकते तापायला. तर बेसन सुद्धा कमीच होतं घरात, म्हणून आधी जाऊन बेसन घेऊन आली मी. मोजून मग घेतलं तर म्हणजे माप जर का मोजून घेतलं तर कमी जास्त होत नाही आणि कुठलीही गोष्ट आपण बनवतो तर ती बिघडायचा चान्स राहत नाही जर परफेक्ट माप घेतलं तर, म्हणून शक्यतो मोजूनच घ्यायचं. आता कढई गरम होती तर तूप टाकून घेते अगोदर. एवढं बेसन ओलं होईपर्यंत तूप टाकलेले आणि मला असं वाटतं की ह्याच्यात अजून थोडंसं बेसन टाकावं लागेल, म्हणजे लाडू गोल राहतील, नाहीतर परत ते पसरतील. बसलं तर नक्कीच टाकणार आहे थोडंसं बेसन. छू मोटर भरली, टाकी भरली, मोटर बंद करतो का? नको करू, तुम्ही करा ना हो, मी इथं गॅस चालू आहे ना, टाकीतला वाल चालू करून द्या. तर बेसनाचे लाडू बनवून झालेले, पण ते गरम गरम बांधल्यामुळे असे पसरले. तर आता हे थंड झाले चांगलं व्यवस्थित, म्हणून याला परत मी दुसऱ्यांदा बांधून घेते जरा, म्हणजे शेप चांगला येईल जरा गोल, कारण ते गरम होते ना म्हणून पसरले ते. असे छोटे छोटे बनवते ना, छोटे छोटे. नको शिवांश, कुठं मच्छर आहे, थोडेसेच आहेत असे, पण काय ते लगेच संपून जातात त्या पद्धतीने. ताजे ताजे गरम गरम खायला मजा येते असं पण.
छान झालेले, छान दिसत आहेत असे. तर एवढे झालेले आहेत लाडू. पकड बेटा, तुलाच खायचे ना, तूच पकड. <laughs> आरती करतो का काय? एवढेसे झाले बेसन लाडू. म्हणजे ह्यातले 4-5 जितके तर आम्ही खाऊन टाकले गरम गरम ताजे ताजे. मी, शिवांशनी आणि आरुने पण खाऊन टाकले. आणि एवढे बाकी आहेत. तर आता हे पण पगळत आहेत, त्यात तूप जास्त झाल्यामुळे पगळत आहे ते थंड झाल्यामुळं. आता नाही, थंड झाल्यावर ते थोडंसं कडक होतील आणि असे छान लाडू राहतील. थांब तू, इथे लाडू दाखवते ना मी. आता या लाडूला आपण फ्रीजमध्ये ठेवूया. ठेवा फ्रीजमध्ये, म्हणजे कडक होतील जरा. तर आता दुपारचं जेवण वगैरे झालं. आरू पण शाळेतून आली, शिवांश पण आला. यांनी तर आज सुट्टीच घेतलेली आहे. आणि लाडू पण बनवले, खाल्ले पण आणि राहिलेले ठेवून पण दिले फ्रीजमध्ये. तर आता 2 वाजता आतू येतील, मग आतू जेवण करतील आणि लाडू खाऊन घेतील आतू. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.